शिल्लक वादात एकाने जवळील चाकू काढून गळा चिरून काही क्षणात कायमचे संपविले. ही खळबळजनक घटना 25 जूनच्या रात्री 1 वाजताच्या सुमारास पठाण चौकात घडली आहे. तर मारेकरूने स्वतः पोलीस स्टेशनला आत्मसमर्पण करण्यात आले. रात्री चौकात जमाव निर्माण झाल्याने जमाव पांगवण्यासाठी सौम्य बळाचा वापर करण्यात आलाय.
क्षुल्लक कारणांवरून एका 26 वर्षीय युवकाची चाकूने गळा चिरून हत्या करण्यात आल्याची घटना स्थानिक पठाण चौकात रात्री 1 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेनंतर समर्थकांचा मोठा जमाव जिल्हा सामान्य रुग्णालयात एकत्र आला होता. तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने गर्दीला पांगविण्यासाठी शहर कोतवाली पोलिसांसह गुन्हे शाखेचे पथक येथे दाखल झाले होते. मोहम्मद शाहरुख उर्फ शाहरुख दादा मोहम्मद राजिक असे मृतकाचे नाव आहे, तर शेख समीर शेख मुश्ताक राहणारा बिस्मिल्ला नगर लालखडी असे अटक करण्यात आलेल्या मारेकराचे नाव आहे. रात्री 1च्या सुमारास मोहम्मद शाहरुख व शेख समीर हे दोघेही पठाण चौकात समोरासमोर आले. त्यांच्यात काही कारणांवरून शाब्दिक वाद झाला. या वादाचे पर्यवसान हाणामारीत होऊन शेख समीर याने आपल्याजवळील चाकू काढून मोहम्मद शाहरुख यांच्या मानेवर वार केला. गळा चिरला गेल्याने मोहम्मद शाहरुख हा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. काही अंतरावर असलेल्या दोन युवकांना मोहम्मद शाहरुख रक्तबंबाळ अवस्थेत दिसून आला. त्याला जखमी अवस्थेत दुचाकीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. गोंधळाचे वातावरण निर्माण झाल्याने शहर कोतवाली पोलीस जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाले. तसेच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांनीही आपल्या पोलीस पथकासह जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. पोलिसांना सौम्य बळाचा वापर करून जमाव पांगविण्याचा प्रयत्न केला व परिस्थिती नियंत्रणात आणली. रात्री उशिरापर्यंत जिल्हा सामान्य रुग्णालयात गोंधळ सुरू होता. मारेकरी शेख समीर याने नागपुरी गेट पोलीस ठाण्यात जाऊन स्वतःला अटक करून घेतली. लालखडी येथील बिस्मिल्ला नगरातील रहिवासी असताना शेख समीर याच्या विरुद्ध बडनेरा पोलिसातही गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे.